नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी कापूस लोकल, आवक 1680 क्विंटलची, कमीत कमी दर 7650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7815 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7910 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1054 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 988 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल. अकोला मुरगाव मंजू कापूस लोकल, आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8000 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 521 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7330 रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7920 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7900 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल, आवक 2113 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7551 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाळा कापूस लोकल, आवक 944 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7530 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आखाडा बाळापूर कापूस लोकल, आवक 72 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 8100 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7785 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 6675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7550 रुपये क्विंटल. तरी होते 6 मार्च 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.